माजी सरपंच प्रशांत राणे यांनी शनिवारी चाळीस कार्यकर्त्यांसह राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे प्रशांत राणे यांच्या पत्नी प्रज्ञा राणे या कुडाळ नगरपंचायतीच्या सेनेच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या.
सेना प्रवेशानंतर आपली पक्षात परवड झाली. आपण कुडाळ एम I D C प्रभागात सेनेची ताकद नसतानाही आपण आपल्या पत्नीला निवडून आणले. मात्र दीड वर्षात आपल्याला पक्षकार्यात बाजूला ठेवण्यात आले. मात्र जागृत कार्यकर्त्यांना शिवसेनेत स्थान नाही हे स्पष्ट झाले आहे, असे राणे यांनी कुडाळ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले.
एक दोन वर्ष शिवसेनेमध्ये होतो. ज्याप्रमाणे माझी अपेक्षा होत्या त्याप्रमाणे शिवसेनेकडून किंवा शिवसेनेच्या नेत्यांकडून जे माझ्या मला अपेक्षित जे सहकार्य पाहिजे होतं किंवा जे काम करण्याची जबाबदारी देण्याची माझी इच्छा होती ती कोणत्याही प्रकारे देण्यात न आल्यामुळे व प्रत्येक वेळी कार्यक्रमाला इतर कार्यक्रमाला डावलण्यात आल्यामुळे मी ठरवलं की मला जर काम करण्याची ताकद हवी असेल आणि ह्या शहराचा व तालुक्यात माझ्या कार्याचा किंवा मी जे राजकारणात एक पंधरा वीस वर्ष काम केलं त्याचं लोकांना जर माझ्या कृतीतून कार्य करायचं असेल तर मी भारतीय जनता पार्टीत आणि माझे मित्र या <clears throat> Bharatiya Janata पार्टीत काका कुडाळकर आमचे जुने पूर्वीपासूनचे मार्गदर्शन होते, त्याचप्रमाणे राजन तेली साहेबसुद्धा मी बरीच वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो. त्याच्यामुळे मी त्या त्यांच्या कामाबद्दल व या जिल्ह्याचे संघटक मंत्री श्री रवींद्र चव्हाण माझ्यावर बोलून सांगितलं की तू काय घाबरू नकोस, तुला योग्य ते जबाबदारी आम्ही देऊ, तू काम करत राहा. आणि मला काम करत राहण्याची सवय असल्यामुळे मग कुठेतरी माझा जीव घुटमळत होता, तो मी या प्रवाहाबरोबर म्हणजे आज माणसाने प्रवाहाबरोबर राहायचं राहायचं असतं त्याप्रमाणे मी भाजपात हा प्रवाह आहे त्या प्रवाहात मी काम करण्याची संधी मला या भाजप या संघटना तालुका कार्यकारिणीने देत आहेत. मी त्याच्यामुळे मी प्रभावित होऊन या संघटनेत काम करण्याची इच्छुक. माझ्याकडे पदाधिकारी मी स्वतः आणि माझ्याबरोबर जी स्वतः माझ्या इलेक्शनमध्ये किंवा मी राजकीय जीवनात आजपर्यंत प्रत्येक वेळी पक्ष म्हणून आता प्रशांत राणे मित्रमंडळ म्हणून काम केलेली सगळी मित्रमंडळी माझ्याबरोबर पस्तीस चाळीस लोक काल माझ्यासोबत होती.
भारतीय जनता पार्टीमध्ये तू आलास तर निश्चित स्वरूपात तुझ्या गुणाला या ठिकाणी कदर मिळेल आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा बळ मिळेल. मला आनंद होतो, काल आमचे नेते संपर्क मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत प्रशांत राणे यांनी प्रवेश केला, त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि आता पुढील काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असेल अशा प्रकारचा संकेत या सर्व बाबीतून आता आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि अशाच प्रकारचे अनेक कार्यकर्ते विविध पक्षातील, विशेषतः शिवसेना पक्षातील निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीत या कुडाळ तालुक्यात येणार आहेत याचीही नांदी आहे.